Hello and welcome. नमस्कार. थोडा गॅप पडला आपला, पण आपण परत सुरू करूया. आजचा व्हिडिओ आहे आता एकदम तोंडावर आलेली COMBINE ची पूर्व परीक्षा आणि हे शेवटच्या दिवसात आपण काय करायला पाहिजे. त्याच्या अगोदर एक छानपैकी उदाहरण सांगतो. काल संध्याकाळी एक फोन आला एका विद्यार्थी मित्राचा, संपर्कात होते माझ्या, सर भेटायचं म्हणाले. मग मी म्हणलं काय चाललं काही नाही, तुम्हाला पोस्ट कोणती मिळाली एवढ्यात? ते म्हणले सर ACST मिळाली, असिस्टंट कमिशनर स्टेट टॅक्स. मी म्हणलं वा वा वा, अभिनंदन तुमचं. ते म्हणले सर ॲक्च्युली मी तुमचं अभिनंदन करायला पाहिजे, कारण मी तर स्पर्धा परीक्षा सोडून देत होतो, तुम्हीच मला एक्स्ट्रा एक दोन अटेम्प्ट करायला लावले आणि मला क्लास 1 पोस्ट मिळाला. एक तत्व याच्यात आहे पोरांनो, काय आहे की तुम्ही एकदम शेवटच्या टप्प्यात असताना मागं नाही फिरायला पाहिजे. छोटे मोठे जे काही दोष आहेत आपल्यातले, जे काही प्रॉब्लेम्स आहेत, जे काही सुधारणासाठी जिथं कुठं वाव आहे, त्या सगळ्या गोष्टी एकदा बघायला पाहिजे, सुधारणा करायला पाहिजे. आज त्यांचं आयुष्य बदललं. चलो कमिंग टू our point, आपल्या आयुष्य बदलाकडे आपण जाऊया. COMBINE ची पूर्व परीक्षा एकदम मुद्देसूद सांगतो, या सगळ्या गोष्टीचा तुम्हाला फायदा झाला पाहिजे. फर्स्ट थिंग, पहिला मुद्दा, या काळामध्ये आता हे शेवटचे दिवस आहेत काही दिवस, या काळामध्ये शारीरिक आणि मानसिक काळजी नक्की घ्यायची. म्हणजे काय, आजारी नाही पडले पाहिजे. हे थंडीचे दिवस बघा कशी थंडी पडते, थोडी काळजी घ्या पोरांनो, स्वेटर वगैरे घाला, कानटोपी घाला, जेवण व्यवस्थित करा, झोप पुरेशी घ्या, म्हणजे शारीरिक काळजी आली आपली, नाही का. जेवण, झोप, बाकीचे सगळे काळजी, आजारी नाही पडले पाहिजे, शारीरिक काळजी. मानसिक काळजीमध्ये काय आलं, तुम्ही बघा या काळामध्ये ना बऱ्याचदा आपल्याला बरेच मित्रमंडळी भेटतात असतात, दुसरे काही लोक भेटतात, बऱ्याचदा काही याच्यातमध्ये असे वेगळी तत्व असतात. म्हणजे थोडक्यात एकदम टू the point सांगू, कोणालाही आपला कॉन्फिडन्स लूज नाही करू द्यायचा. काही झालं तरी आपला कॉन्फिडन्स कायम राहिला पाहिजे. जर कोणी तसा प्रयत्न करत असेल, मग तो किती जवळचा मित्र असो, नातलग असो, कोणीही असो, तर त्या सर्वांना सांगा परीक्षेनंतर भेटू, राईट. दोन गोष्टी, मानसिक काळजीमध्ये काय आलं, तुमचा कॉन्फिडन्स कायम राहिला पाहिजे, क्लिअर. हे पहिला मुद्दा तुम्हाला सांगितला, शारीरिक काळजी घ्या, मानसिक काळजी घ्या, बरोबर. दुसरा मुद्दा, आता तुम्ही हे तुम्हाला कॉन्फिडन्स वाढवायला खूप भारी ठरेल. या स्पर्धा परीक्षांची दोन तत्व लक्षात घ्या.
एक तत्व काय, आपल्याला टेन्शन येण्याचं कारण काय हे लक्षात घ्या. आपल्याला काय वाटतं, बापरे हे विचारलं तर कसं, ते विचारलं तर कसं, हे आलं पाहिजे, ते आलं पाहिजे, ते आलं पाहिजे, ते आलं पाहिजे. आपल्याला टेन्शन येण्याचे कारण असते ना की आपण आपल्या मनाला हे सांगत असतो की मला प्रत्येक प्रश्न बरोबर आला पाहिजे. But friends, always keep in mind, पहिला मुद्दा हा आहे की कोणतीही परीक्षा ही 100% मागत नाही, कधीच मागत नाही, कधीच नाही. राज्यसेवेच्या मागचे काही मिनिट बघा, कोणतीही परीक्षा 100% मागत नाही. जर तुम्ही 60% प्रश्न जरी तुमचे ॲक्युरेट आले ना सगळं जाऊन, तरी तुम्ही पास होता. 60%, थोडं मागे कमी जास्त होईल, 60% is very sufficient score. त्याच्यामुळे 100%चा आग्रह नका धरू. जेव्हा तुम्ही 100%चा आग्रह धरता ना, तुम्हाला टेन्शन येत असतं, टेन्शन येतच असतं. बऱ्याचदा आपल्याला वाटतं ना की अरे हे माझं बरोबर आलं पाहिजे, ते आलं पाहिजे, ते आलं पाहिजे. ठीक आहे, काही जण काही प्रश्न चुकण्यासाठी आलेले आहेत हे मान्य करा, टेन्शन बरंच कमी होईल. राईट? कोणतीच परीक्षा 100% मागत नाही पोरांनो, ही गोष्ट नक्की लक्षात ठेवा. If you are going to score 60%, you celebrate, you will qualify for mains. त्यामुळे ते ॲक्युरेसी लेवल कसं राहील तेवढं एकदम चांगलं पहा. 60%, 65% खूप झालं, खूप झालं, खूप खूप. त्याच्यामुळे don't insist on 100%. कोणतीही परीक्षा ही 100% मागत नाही, पहिलं तत्व. दुसरं तत्व, आपल्याला एका एक टेन्शन येण्याचा मुद्दा असा असतो, आपल्याला वाटतं वाचलंय तर सगळं बापा, पण परीक्षेत आठवल का नाही? वाचलंय तर सगळं, परीक्षेत आठवल का नाही? हे एक गोष्ट मनात आली ना की भारावर टेन्शन येतं. तुमचं टेन्शन लगेच मी मायनस करून टाकतो, काढून टाक. तुमच्या मनाला हेच सांगा, परीक्षेत मला रिकाम्या जागा नाही भरायच्या, तिथं ऑप्शन दिलेले असतात, पाहिले की नक्की आठवेल. तुम्ही विचार करा आपल्या मित्रांचा, बऱ्याचदा आपण काही लोकांना आयुष्यात भेटतो, एका दिवस भेटल्यावर एक दोन वेळेस भेटलं, एक दोन वेळेस पेज वाचलं, एक दोन वेळेस त्या माणसाला भेटलं, एक दोन वेळेस पेज वाचलं, लगेच लक्षात घ्या मुद्दा, ॲटलिस्ट नंतर चेहरा तरी आठवतो का नाही? तसंच आहे, जर आपण एखाद्या व्यक्तीला एक दोन तीन वेळेस भेटला असेल तर नंतर भेटल्यावर त्याचा चेहरा तरी आठवतो. तसंच आपण एखादं पुस्तक एक दोन तीन वेळेस तर वाचलेलंच असतं स्पर्धा परीक्षांच्या प्रवासामध्ये, तर मग आपल्याला ते प्रश्न आठवतो ना, उत्तर लक्षात येतं.
त्याच्यामुळे तुमच्या मनाला हे नक्की सांगा की मी अभ्यास केलाय प्रामाणिकपणे, ऑप्शन पाहिल्यावर मला उत्तर नक्की आठवेल, कारण आपला अभ्यास आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये ऑलरेडी बसलेला असतो. नक्की आठवेल म्हणायचं, कारण तिथे पर्याय दिलेत, तुम्हाला रिकाम्या जागा नाही भरायच्या. या दोन गोष्टीमुळे तुमचा कॉन्फिडन्स कायम राहील. कोणत्या दोन गोष्टी? कोणतीही परीक्षा 100% मागत नाही, आणि दुसरी गोष्ट, परीक्षेमध्ये ऑप्शन दिलेले आहेत, मला तिथे गेल्यावर नक्की आठवेल, बरोबर. आणि आणखीन एक मुद्दा तुम्हाला इथं सांगतो. आपण एवढा अभ्यास करतो ना, एवढे विषय, एवढा अभ्यास, हे सगळं वाचन, हे ते सगळं नोट्स, पुस्तकं, ऑडिओ, व्हिडिओ, सोर्सेस वगैरे वगैरे भरपूर. मला सांगा, जेव्हा आपण त्या परीक्षेत जातो, आपल्याला फक्त 100 प्रश्नाचं लक्षात तिथं रिकॉल करायचं. सगळ्यांना सगळे सोर्सेस रिकॉल करायचे का? नाही. 100 प्रश्नाचं रिकॉल करायचं, बाकी सगळे लगेच एक्झिट घेईल तुमच्या डोक्यातून आणि तुमचा पूर्ण फोकस त्या 100 प्रश्नावर राहील. काही काळजी करू नका, नक्की पास होता तुम्ही, राईट? 100%चा मुद्दा लक्षात आला, 100% मागत नाही. आणि दुसरा मुद्दा, ऑप्शन दिलेले असतील तर मला नक्की आठवेल. टेन्शन घ्यायचं नाही. मी काय म्हणत असतो, टेन्शन घ्यायची गोष्ट नाही, द्यायची गोष्ट आहे. चलो पुढचा मुद्दा. पहिला मुद्दा काय सांगितला होता? शारीरिक आणि मानसिक काळजीचा. दुसरा मुद्दा, ही दोन तत्व सांगितले तुम्हाला. तिसरा मुद्दा, आता नेमका अभ्यास काय करायचा या शेवटच्या दिवसात, हे खूपच महत्त्वाचा मुद्दा आहे, खूपच महत्त्वाचा मुद्दा आहे. अभ्यास काय करायचा याच्यात 2-3 मुद्दे सांगतो तुम्हाला, तीनच, कारण मला माहित आहे हे एकदम तोंडावर परीक्षा आहे, खूप मोठं सांगून तुम्हाला लक्षात तर राहायला पाहिजे, तेवढं व्हायला तर पाहिजे प्रॅक्टिकली. सांगायला काय लागते किती सांगायला. तर अभ्यासाविषयीचा पहिला मुद्दा, इथून पुढे अगदी हे व्हिडिओ पडल्यापासून पुढे नवीन एक अक्षर सुद्धा वाचायचं नाही. मी काय बोललो, नवीन एक अक्षर सुद्धा नाही वाचायचं. जे काय तुम्ही अगोदर वाचले, तुमच्या नोट्स असतील, तुमचे पुस्तकं असतील, काही असो, फक्त तेच वाचायचं. एकदम सिंपल सांगितलं. आपल्या अभ्यासाच्या भाषेमध्ये याला रिव्हिजन असं म्हणतात, अभ्यासाची उजळणी. मस्ट have it, पाहिजेच. मी काय बोललो हे सांगताना सुरुवातीला नवीन एक अक्षरही वाचायचं नाही असं बोललो.
बरोबर ना? अजिबात नाही वाचायचं नवीन एक अक्षर आहे. जे तुमचे नोट्स वाचले, जे पुस्तकं वाचले, जे काय असेल ते परत परत वाचा, बस. याचा फायदा काय होईल माहिती आहे का? दोन ठळक फायदे होतील. एक, तुमचा कॉन्फिडन्स कायम राहील. कारण नवीन अभ्यास साहित्य आपण जेव्हा वाचायला जातो ना, तेव्हा एक जरी ओळ किंवा एक असं काही पॅरेग्राफ आला ना की जे न वाचलेलं, तर झटकन टेन्शन येते, बापरे मला हे माहीत नाही. आणि हा काळ टेन्शन घेण्याचं नाही आहे, शांत राहण्याचा आहे. नवीन काहीच वाचायचं नाही. हे जुने वाचण्याचे फायदे सांगत होतो. एक, की तुमचा कॉन्फिडन्स कायम राहील, आणि दोन, KBC पाहता तुम्ही अमिताभ बच्चन यांची, त्याच्यात एखाद्या बरोबर बऱ्याचदा कॅन्डिडेट काय म्हणतो, मुझे पता है, मैंने पढ़ा है, लेकिन एक की ये मुझ में कंफ्यूज हो रहा है, ये आन्सर है की ये आन्सर है. याला काय म्हणतात आपण, आपलं मन हे डबल डीपमध्ये जाते, हे की हे, हे की हे. आणि बॅड लक असं असतं ना, जे सुरुवातीला म्हणते ते बरोबर असते, पण आपल्याला आपल्यावर तेवढा विश्वास राहत नाही, म्हणून आपण दुसरा ऑप्शन निवडतो, नेमकं ते चुकते. बॅड लक बऱ्याच जणांच्या बाबतीत होतो. त्याच्यामुळे हे जे डबल डीपची कन्फ्यूज अवस्था आहे ना, ही अवस्था निघून जाण्यामध्ये रिव्हिजनचा सर्वात महत्त्वाची भूमिका असते. त्यासाठी रिव्हिजनचं खूपच मोठं महत्त्व आहे, बरोबर. रिव्हिजन कशासाठी? कॉन्फिडन्स कायम राहण्यासाठी. आणि दुसरा मुद्दा, जे संदिग्धता आहे आपल्या अभ्यासाची ती दूर होऊन क्लॅरिटी ऑफ थॉट येण्यासाठी. डायरेक्ट आपल्याला ऑप्शन दिसते. आणि हां, इथे एक विषय निघाला म्हणून सांगतो बरोबर, जेव्हा तुम्हाला कन्फ्युजन करणारे काही प्रश्न उत्तर असतील ना, उत्तर असतील, तर आपल्या मन जेव्हा सुरुवातीला सांगते ना हे आहे, तर तेच क्लिक करा, बदलू नका. कारण जे आपलं जे मन सांगत असते ना, ते आपल्या सबकॉन्शियस माइंडचा आधार घेऊन सांगत असते की हे वाचलेलं हेच याचं उत्तर आहे. नंतर जास्त विचार केला की मग कन्फ्यूज. क्लिअर फ्रेंड्स, अभ्यासाच्या बाबतीत काय सांगितलं? फर्स्ट पॉईंट रिव्हिजन महत्व सांगितलं. दुसरा पॉईंट, जे PYQ आहेत, प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स, ते सगळे क्वेश्चन पेपर आहे ना, दररोज कमीत कमी 1.5 तास तरी बघा. याचे काही फायदे आहेत. सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे आपल्याला प्रश्न कसा येतो तो कळतो, आणि दुसरा फायदा म्हणजे बऱ्याचदा प्रश्नांचे रिपिटेशन सुद्धा होते. मग ते आपल्याला लॉटरी लागल्यासारखंच आहे बघा. PYQ दररोज पहा, दररोज कमीत कमी 1.5 तास. कधी पाहायचे? जनरली तुम्ही एकदम फ्रेश अस, झोप वगैरे झालेली आहे, फ्रेश आहेत तेव्हा पहा.
आपली मनस्थिती आहे ना, त्या याच्यामध्ये अशी गुंतल्या गेली पाहिजे परीक्षेच्या प्रक्रियेमध्ये. ते मनस्थितीला, आपल्या मनाला त्या परीक्षेच्या प्रक्रियेत गुंतवून ठेवण्याचं सगळ्यात महत्त्वाची दोन साधनं आहेत. एक रिव्हिजन, दोन PYQs. दररोज पहा, दररोज, राईट, नक्की पहा. तिसरा मुद्दा अभ्यासाचा, एखाद्या मित्रासोबत, कंसातल्या चांगल्या मित्रासोबत जो लिबरल आहे, ज्याला वाटतं की तुम्ही पास व्हावा आणि तुम्हाला वाटतं की तो पास व्हावा, अशा एखाद्या मित्रासोबत दररोज साधारणतः 1-1.5 तास संध्याकाळी, कारण आपण दिवसभर अभ्यास करून करून आपल्याला मानसिक आणि शारीरिक थकवा आलेला असतो, हातपाय आखडून जातात एका ठिकाणी बसून वगैरे, तर संध्याकाळी साधारणतः 7 ते 8:30 किंवा 6:30 ते 8 या काळात ग्रुप डिस्कशन करा, एक किंवा दोन मित्रांसोबत, जास्त नाही. याचे काय फायदे आहेत माहिती आहे का? दिवसभराचा जो थकवा आहे तो थोडा निघून जातो. Change in the nature of work is rest, थोडा आराम भेटल्यासारखं होतं, राईट. दुसरी गोष्ट, आपण जेव्हा एकमेकांशी बोलतो ना तेव्हा स्ट्रेससुद्धा एक्झॉस्ट होतो. आपण म्हणतो ना की आपली एक्झॉस्ट फॅन आपल्या डोक्यातला चालू होतो. त्यामुळे फॉर स्ट्रेस मॅनेजमेंट आणि सगळ्याच गोष्टीसाठी थोडंसं संध्याकाळी 1-1.5 तास तुम्ही ग्रुप डिस्कशन जर केलं ना, कोणताही विषय घ्या, तुम्हाला अवघड असलेला विषय घ्या एखादा, बरोबर, फक्त त्या ग्रुप डिस्कशनमध्ये अभ्यास सोडून इतर चर्चा नाही झाल्या पाहिजे. त्या ग्रुप डिस्कशनमध्ये अभ्यास सोडून इतर चर्चा नाही झाल्या पाहिजे. आत्ता निघून जातात पोरं हे दिवस, शेवटच्या टप्प्यात आहे ना आपण, बरोबर. चला, थोडक्यात सांगायचं ठरवलं होतं ना मी. आता पुढचा मुद्दा, परीक्षेच्या हॉलमध्ये तुम्ही गेला, त्याच्या अगोदर सांगतो आदल्या दिवशीच्या गोष्टी व्यवस्थित सेंटर बघून घ्या, हॉल तिकीट वगैरे किंवा जे काही पेन पेन्सिल काय लागते तुम्हाला ते काढून ठेवा व्यवस्थित. आदल्या दिवशी सेंटरला जायला किती वेळ लागेल हे ते बघा. वेळेवर झोपा, खूपही लवकर नाही आणि खूपही रात्री नाही. या काळजी घेतल्या. आता आपण समजूया तुम्ही उठले सकाळी, चालले परीक्षेला, पोहोचले हॉलमध्ये. हॉलमध्ये गेल्यानंतर छोट्या मोठ्या कारणावरून याच्यात असे वाद नका घालू, टेन्शन आपल्याला येत असते. ऑलरेडी आपल्याला टेन्शन असतंच ना, कारण आपल्या आयुष्याचे सगळ्या प्रायोरिटीज बाजूला, सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून आपण ही गोष्ट प्रायोरिटी बेसवर घेतलेली असते. थोडा स्ट्रेस असतो, टेम्परामेंट थोडं कायम ठेवा, कोणाशी वाद वगैरे घालायचं नाही. आता हॉलमध्ये गेल्यानंतर बरेच विद्यार्थी मित्र हॉलमध्ये जायच्या अगोदर आमच्यासारख्या शिक्षकांना विचारत किती प्रश्न सोडवायचे, किती प्रश्न सोडवायचे. मी तुम्हाला खरं सांगू पोरांनो, मी तर याचं उत्तर कधीच पोरांना सांगत नाही की तुम्ही एवढे सोडवा आणि तेवढे सोडवा.
त्याचं उत्तर सिंपल आहे, येते तेवढे सोडवायचे. पेपरचे मला 3 प्रकार जाणवले, एक अवघड पेपर, एक मध्यम पेपर, एक सोपा पेपर. अवघड पेपर आले कमी सोडवा, कन्झर्वेटिव्ह अप्रोचनं जा. जरा मध्यम पेपर आला, मॉडरेट पेपर आला, बऱ्यापैकी सोडवा. खूप सोपा आला जास्तीत जास्त सोडवा. क्लिअर? तुम्हाला माहिती आहे का, तुम्हाला प्रश्नाचे 3 प्रकार लक्षात येतात. एक एकदम सोपा प्रश्न, हा सोपा प्रश्न आनंदामध्ये चुकण्याची शक्यता असते, तेवढी काळजी घ्या की सोपे प्रश्न, कारण परीक्षा झाल्यावर आपल्याला काल एक मॅडम भेटायला आले होते, ते म्हणले सर त्यांचा स्कोअर बऱ्यापैकी आहे, पण 2-3 प्रश्न वाढले असले ते पास झाले असत्या, आणि त्यांचे हे येणारेच 7-8 प्रश्न चुकले. मी तर कायम सांगत असतो, अभ्यास करून नापास होणारा विद्यार्थी हा फक्त सिली मिस्टेक्समुळे होत असतो. त्याच्यामुळे प्रश्न प्रकार एक, सोपे प्रश्न, हे प्रश्न आहे ना चुकले नाही पाहिजे याची काळजी घ्या, आनंदात चुकले नाही पाहिजे. दुसरा प्रश्न तुम्हाला वाटेल की कसं हे काय हे काय, त्याच्यावर बिनधास्त रिस्क घ्या. तुमचा पहिला सेन्स जो सांगतो, पहिले मन सांगते की हे उत्तर आहे तेच उचला. कन्फ्यूज करणारा प्रश्न अजिबातच माहीत नाही समजा, तर तो प्रश्न सोडून द्या. अजिबातच माहीत नाही तर तो प्रश्न सोडून द्या, सिंपल. किती सोडवायचे त्याचं उत्तर मी तुम्हाला सांगितलं, तुम्ही ठरवा, स्पॉट डिसिजन घ्या त्यावेळेस. प्रश्नाचे 3 प्रकार सांगितले, बरोबर? पेपरचे 3 प्रकार सांगितले तुम्हाला, प्रश्नाचे 3 प्रकार सांगितले. लक्षात आलं हे सगळं? काही गडबड करायची नाही, शांततेत सगळं. व्हेरी मिनिंगफुल मराठी वर्ड, शांतीत क्रांती है ना. स्कोअर कसा एक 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 कसा वाढेल त्याच्याकडे लक्ष द्या. पुराण काय होतं, बऱ्याचदा 1-2 प्रश्न खूप अवघड असतात, आपल्याला वाटतं अरे बापरे खूपच अवघड पेपर आला. 1-2 प्रश्न खूपच सोपे असतात, आपल्याला वाटतं अरे किती सोपा पेपर आहे. तसं नसतं. सॅम्पलवरून जज नका करू पेपरचं स्वरूप काय आहे. मी तुम्हाला एक छान मुद्दा सांगतो, don't react with question paper. सोपा आला खूप आनंदात हुरळून नका जाऊ, कारण सोपा आला तर मेरिट जास्त लागेल. अवघड आला उगाच डोळ्यातून अश्रूच्या धारा नका वाहू देऊ की कसं होईल कसं होईल, कारण पेपर अवघड आहे ना, सगळ्या महाराष्ट्राला अवघड आहे, मेरिट खाली येईल. Don't react with question paper है ना, सोपा असो अवघड असो, स्टार्ट टू एंड शांत चित्तानं सोडवा. तुम्हाला माहिती आहे आपल्या प्रामाणिक प्रयत्नात सातत्य असेल तर आपण नक्की पास होतो. या प्रामाणिक प्रयत्नातील सातत्याला जर आपण संयमाची जोड दिली ना, मग भारी. बघा, आपण ते सूर्यकुमार यादवची तुम्ही कॅच आठवा. जेव्हा तो बॉल उडाला ना, तेव्हा कॅप्टन रोहित शर्माने सुद्धा असे गुडघ्यावर हात ठेवले. त्यांना वाटलं आता गेला मॅच हातचा. बट what happen, ते एका बॉलनं मॅच फिरला ना, आपण जिंकलो. तसं असं एखादा प्रश्न सुद्धा शेवटचा प्रश्न असू शकतो, शेवटचे 2-4 प्रश्न असे असू शकतात जे तुम्हाला पास करून देऊ शकतात. त्याच्यामुळं तुम्ही जर हा क्रिकेटचा नियम नक्की पाळा. मनाला सांगा, till last question I will play, till last ball I will play. जसं क्रिकेटमध्ये शेवटच्या प्रश्नापर्यंत लावून धरा, संयम धरा, काही गेस नका काढू की पेपर असा होता तसा होता, असा गेला तसा गेला, जे होईल ते होईल, पेपर झाल्यावर सगळं पाहू. Right? You fight till last question of your examination. Right friends, एवढे दिवस झाले आपण या परीक्षेची वाट पाहिली, आता परीक्षा तोंडावर आली. तुम्ही सर्वजण या परीक्षेमध्ये पास व्हाव्यात यासाठी आपल्या राजमुद्रा अकॅडमीकडून खूप खूप शुभेच्छा. आणि हां, अशा चांगल्या व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. All the best.